आरक्षण बचाव समितीच्या वतीने जिल्हा प्रशासनाद्वारे महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारला आमच्या न्याय हक्काला वाचा फोडण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. आमची प्रमुख मागणी आहे, आदिवासींना दिलेले आरक्षण सत्तेचाळीस जात जा जातीच्या व्यतिरिक्त इतर जातींना समाविष्ट करू नये. आम्ही या भारत देशाचे मूळ मालक आहोत, मूळ रहिवासी आहोत. हा भारत देश आमचा देश आहे. या भारत देशाच्या मूळ मालकाला या ठिकाणी भीक मागण्याची पाळी येत आहे. हे आता आम्ही कदापि सहन करणार नाही. आज भारत देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. आम्हाला जे करारावर सह्या केलेल्या होत्या, दलित आदिवासींचं आरक्षण व आमच्या ज्या सवलती आम्हाला मिळायला पाहिजे होत्या, या नव्याण्णव वर्षाच्या करारामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार अपयश आलेलं आहे. हे भारत देश आम्ही यांना करारावर चालवायला दिलेला होता. तो भारत देश आता परत वापस घेण्याची आता ताकद आमच्यामध्ये आलेली आहे. जर तुम्ही आमच्या आम्हाला जर असा ठेवण्याचा प्रयत्न केला तर हे जे जन गणतंत्र आहे हे आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही. आदिवासी मूळ मालक आहेत, हा आदिवासींना त्यांचा देश त्यांना परत द्या, ही आमची प्रमुख मागणी राहील.